जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आलो आहोत. चला, या ठिकाणी एक मटकी विक्रेता आहे, त्यांची आपण जाणून घेऊ का त्यांचा नक्की कोणाला मतदान करणार आहे. तुमचं मतदानाचा कौल कोणत्या बाजूने? अं, अक्षताताई की छायाताई?
अं, आमचा कौल हा छायाताईच्या बाजूने आहे. छायाताई ही शंभर टक्के निवडून येईल, कारण विकास कामाच्या बळावरती ती या मतदारसंघामध्ये शंभर टक्के निवडून येईल. त्याचबरोबर प्रशांत भाऊ डुंबरे हेही पंचायत समितीला निवडून येतील. ओतूर गावामध्ये त्यांनी भरपूर प्रमाणात असा विकास केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांनी चांगली कामं केली. ते या भाजी बाजारामध्ये सुद्धा एक काळ खूप घाण रस्ता होता, परंतु त्या दोघांच्या साह्याने, आमदारांच्या साह्याने या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचा रस्ता झाला आहे. त्यातून लोकांना खूप असं, आणि ते दोघंही खूप आश्वासक आहे, ते नेहमीच जनतेची चांगली कामं करतात बुवा.
बरं, तुम्ही त्यांना मतदान करणार आहात, पण त्यासोबत जो एक उमेदवार आहे प्रशांत दादा की सचिन शेठ घोलप?
आता प्रशांत भाऊ कसा आहे, आपला आपला रोजच्या उठण्याबसण्यातला माणूस आहे. सचिन भाऊ पण तसा चांगला उमेदवार आहे, परंतु या ठिकाणी प्रशांत भाऊची जरा जमेची बाजू आहे. त्यांनी अनेक लोकांच्या अनेक समस्यांमध्ये तो उभा राहिला आहे. तो दिवसभर लोकांमध्ये फिरतो, कामं करतो. शंभर टक्के तो निवडून येईल. पक्ष म्हणून नाही, पण माणूस म्हणून दोघंही खूप चांगले आहेत. छायाताई आणि प्रशांत भाऊ दोघेही या शंभर टक्के या मतदारसंघामध्ये निवडून येतील.
बरं बरं आता तुम्ही मगाशी बोलत होतात की त्यांनी विकासाची कामं केली, तुम्ही त्यांचा विकास सांगू शकता का, काय काय विकास केलाय ते?
आता अक्षय भाऊ सांगायचं जर झालं तर पाच सहा वर्षापूर्वी या ठिकाणी चालायला रोड नव्हता. आपण जो या भाजी बाजारात बसतोय या ठिकाणी इतकी घाण परिस्थिती होती, परंतु प्रशांत भाऊंनी खूप चांगल्या प्रकारे आणि छायाताईंनी चांगल्या प्रकारे काम करून निधी घेऊन या ठिकाणी किती सुंदर चांग चांगल्या प्रकारचा रस्ता केला आहे. त्यामुळे बघा तुम्ही शंभर टक्के गावात विकासाची कामं झालेली आहेत आणि थोडीफार कामं राहील ती आता पुढच्या काळात ती पण होऊन जातील. त्या ठिकाणी मोहित दादांच्या मार्फत जे क्रीडा संकुल झाले हे खूप छान आहे ना. त्या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी जी सोय झाली, गावातले बरेचसे रस्ते चांगले झाले आहे, पाण्याचे प्रश्न सगळे काही थोडे थोडे मार्गी लागलेले आहेत ना.
या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आम्ही अ, एक अ, म्हणजे गावाच्या विकासाच्या ह्याच्यात आम्ही बोलत होतो की त्यांनी ग्रामपंचायततर्फे शवदाहिनी व स्वर्गरथाचे जे नियोजन केलेलं आहे ते कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान नियोजन केलंय त्यांनी. त्या ठिकाणी जो लोकांवरती येणारा भार होता पैशाचा तो बऱ्यापैकी ग्रामपंचायतीने हलका केलाय आणि असंच अजून पुढे त्यांनी अजून विविध विविध प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजे, ज्यातून लोकांना जास्त खर्च होणार नाही. खरंच हा खूप छान उपक्रम आहे तो शव शवदाहिनीचा. तदनंतर तो स्वर्गरथ जे फ्रीमध्ये दिला जातो, खूप म्हणजे खूप सहकार्य होतं त्यांचं.
मळ्या तळ्यातल्या लोकांना येण्यासाठी जो मोफत जो स्वर्गरथ दिला जातो त्यातून मोठ्या प्रमाणात सहकार्य होते.
आणि अजून एक अ, प्रश्न असा होता की आता ओतूर ग्रामपंचायतीवरती सोलरच्या तर्फे काहीतरी लाईटचा जो अ, हे आहे सोलरच्याने ते ग्रामपंचायतीचं बिल माफ केले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
इतके काय आपल्याला माहित नाही, ते इतक्या लांबचा नाही अभ्यास आपला, परंतु हे दोघा जणांनी खूप चांगलं काम केलंय गावामध्ये आणि अशी त्यांच्याकडून काम होत राहावे आणि शंभर टक्के ते पक्ष म्हणून नाही पण माणसं म्हणून शंभर टक्के ते निवडून येतील. दोघांच्या दोघंही हे माणसं म्हणून शंभर टक्के निवडून येतील.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक लागली, त्याबद्दल तुमचं मत काय?
मग काय म्हणजे आमचा आम्ही आमचा पक्ष आमचा पा- ही पार्टी फिक्स आहे. आम्ही आमची छायाताई तांबे, प्रशांत डुंबरे
यांना तुम्ही मतदान करणार आहे?
हा.
बरं, मग अजून अ, त्यांनी गावच्या विकासात काय काम करावं असं तुम्हाला वाटतं?
भरपूर भरपूर कामं केलेली आहेत आणि करीत राहतील ते.
अ, ओतूर ग्रामस्थांच्या वतीने तुम्ही काय सांगाल की त्यांनी गावात कोणकोणत्या प्रकारची विकास कामे केली आहेत?
आता हे दीक्षा दिलेला तुकाराम महाराज, चैतन्य महाराज याचे काम केलं. परत हिंदू ध्वज, परत पुढची लाईट आणि आपल्या गावातले सांडपाणी सांडपाणी हे फिल्टर नदीला सोडलं.
हा. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लागलेल्या आहेत, या ठिकाणी चार उमेदवार आहेत, चार का पाच उमेदवार आहेत, त्यामध्ये तुमचं मतदानाचा कौल कोणत्या बाजूने
छायाताई.
आणि दुसरं मतदान?
आपले प्रशांत दादा.
त्यांची विकास कामं सांगू शकता का?
विकास काम आपलं रथाचं काम केलेलं आहे त्यांनी. गरिबांसाठी फायदा आहे त्याचा. पैशाच्या बाबतीत म्हणजे गरिबांकडे पैसे नसतील तर त्याच्यापासून त्यांना फायदा होणार ना. रथाचं काम केलं ते चांगलं झालं.
या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाचं जो, अं, दवा तो ग्रामीण रुग्णालय जे आहे ते पूर्ण झालेले आहे, ते चालू व्हावे अशी तुमची मागणी आहे का?
हो. हो, लवकरात लवकर चालू करावं.
या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
तर आम्ही पहिल्यापासून शरद दादांना मानित आलेलो आहे, त्याच्यामुळे आमचं सचिन दादांनाच राहील कायमचं मतदान.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागलेली, याबद्दल तुमचं मत काय?
हम्म. आमचं काहीच मत नाही, फक्त विकास झाला पाहिजे एवढंच अपेक्षा आहे. पण विकास चांगल्या मार्गाने व्हावा ही अपेक्षा आहे. बाकीचे खर्च टाळण्यापेक्षा तुम्ही महिला वर्गावर जास्त लक्ष देऊन महिला वर्गांना जरा सपोर्ट केला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.